हाय फ्रेंड्स, मी Chef Neel. आज आपण मस्त अशी व्हेज खिमा रेसिपी बघणार आहे. त्यासाठी मी एक वाटी कोबीज घेतले, एक वाटी श्रावण घेवडा बारीक कट करून घेतले, एक वाटी टोमॅटो एकदम बारीक कट करून, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक चिरलेलं गाजर एक वाटी, बारीक चिरलेलं शिमला मिरची एक वाटी, बटर घेतले थोडं, बारीक किसलेलं पनीर एक वाटी तेल घेतले मी, हे मिरची पूड 2 चमचे, साखर, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, मिरचीची पेस्ट 2 चमचे, हळद पूड, गरम मसाला, लिंबूचा रस 2 चमचे, ग्रीन पीज अर्धी वाटी, थोडं तूप, जिरे, तमालपत्री आणि फ्रेश क्रीम. हे 4 टोमॅटोचे प्युरे करून घेतले मी. तर आपण आता बघूया व्हेज खिमा रेसिपी. पॅन आपला गरम झाला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल, थोडं बटर, मग याच्यात आपण तमालपत्री घालायची. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान फ्राय करून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची ॲड करतो. थोडं फ्राय करून घ्यायचं. बारीक चिरलेले टोमॅटो घालतो याच्यात. छान मिक्स करून घ्यायचं सगळं. एक 5 मिनटं याला फ्राय करायचं. आता आपण याच्यामध्ये कोबीज घालायचं, बारीक चिरलेलं गाजर, श्रावण गेडा बारीक चिरलेला, सगळं मिक्स करायचं छान. एक 5 मिनटं याला फ्राय करायचं. आता आपण याच्यामध्ये हळद घालायची, मिरची पूड, 1 चमचा बारीक चिरलेली मिरची, ग्रीन पीज. मगाशी साहित्य सांगताना मी आलं लसूण पेस्ट सांगायला विसरलो. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालतो. सगळं मिक्स करायचं. मग याच्यामध्ये मीठ चवीपुरतं, थोडी साखर, छान मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता मी याच्यावर टोपण झाकून एक 10 मिनटं याला फ्राय होऊ देतो. तर 5 मिनटं झालेत. आपण याच्यामध्ये 1 वाटी पनीर ॲड करूया खिसलेलं. मिक्स करून घ्यायचं सगळं. याच्यामध्ये मी लिंबाचा रस घालतो, गरम मसाला, बटर, सगळं मिक्स करायचं.
थोडी क्रीम, एक वाटी क्रीम मिक्स करायचं सगळं. आणि परत आता आपण याला एक 5 मिनटं झाकून ठेवायचं. तर आता 10 मिनटं झालेत, आपला व्हेज खिमा आता तयार झाला असेल. वाव, मस्त वास सुटला आहे व्हेज खिम्याचा. आता आपण याला मस्तपैकी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि चपातीसोबत किंवा रोटीसोबत आपण याला सर्व करूया. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी याच्यावरती थोडीशी कोथिंबीर, थोडं किसलेलं पनीर, तूप आणि थोडंसं क्रीम. तर आता आपला मस्तपैकी व्हेज खिमा तयार झाला आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.